शेतकऱ्यांना दोन ते तीन हजार रुपये दिल्याने शेतकरी संघटना आक्रमक झाल्या असून हे अनुदान क्रांतिकारी शेतकरी संघटनेकडून उधळण्यात आले आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आज अप्पर तहसील कार्यालय गोरेगाव या ठिकाणी सरकारची तुटपुंजी मदत नको म्हणत पैसे उधळून निषेध नोंदवला आहे. नुकतीच जुलै ऑगस्ट महिन्याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली असून मात्र अतिशय तुटपुंजी मदत शेतकऱ्यांना मिळाल्याने क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे marathwada अध्यक्ष गजानन कावरखे, जिल्हाध्यक्ष नामदेव पतंगे यांनी पैसे उधळून सरकारचा निषेध नोंदवलाय. यावेळी तुटपुंजी मदत परत घ्या असे म्हणत क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले. तसेच वाढीव अतिवृष्टी वाढीव निधीमधून हिंगोली व सेनगाव तालुका वगळल्याचाही निषेध नोंदवण्यात आलाय. सेनगाव तालुक्यातील सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जी अतिवृष्टी झाली, सेनगाव तालुक्यामध्ये पूर्ण शेतकऱ्याची शेती पाण्याखाली गेली होती आणि शेतकरी संघटनेच्या वतीनं जी शासनाने शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान टाकले ती रक्कम गोरेगाव येथे उधळली आहे. यानंतर सेनगाव तालुका दुष्काळग्रस्त जाहीर न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असे शेतकरी संघटनेच्या वतीने जाहीर करण्यात आले आहे. Bharat Shinde, M C N news, Sengaon, Hingoli.
नाही, मुळात या सरकारने जेव्हा पत्रकार परिषद घेतली तेव्हा कुठेतरी अपेक्षा आशा होती की हे सरकार कुठेतरी शेतकऱ्यांना मदत करेल, पण प्रत्यक्ष काल जेव्हा शासन निर्णय आला तेव्हा हिंगोली जिल्ह्यामधले दोन तालुके वगळल्याचं आमच्या समोर आलं आणि या अनुषंगानं शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम इथल्या राज्य सरकारनं केलेलं आहे. दोन आणि तीन हजारांना आमचं काही होणार नाही.
अतोनात नुकसान या अतिवृष्टीच्या पावसामुळे झालेलं होतं. त्यामध्ये आमचं सोयाबीन, कापूस, तूर, हळद हे सर्व पिकं वाहून गेली. तसेच आमच्या शेतीतली संपूर्ण माती खरडून गेली. सरकारकडून आम्हाला अपेक्षा होती की सरकार भरीव मदत करेल, परंतु सरकारनं आठ हजार पाचशे रुपये त्या ठिकाणी घोषित केले आणि त्यातही शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार, तीन हजार, चार हजार अशी तुटपुंजी मदत देण्याचं काम या सरकारनं केलं. त्यामध्ये आमचा दसरा तर काळा झालाच झाला आणि आमची दिवाळी काळी होणार आहे, म्हणून ही आम्हाला तुटपुंजी सरकारची मदत नको आहे. एवढं दुःख कमी होते की नाही होत, तर या सरकारनं आणखी एक दुःख आणि आमच्या दुःखावर मिठाचा घाव केला. आमचा सेनगाव तालुका आणि हिंगोली जिल्हा या अतिवृष्टीच्या जे काही आम्हाला अनुदानापासून जे काही मदत मिळणार होती त्याच्यातूनही आमचा सेनगाव तालुका, हिंगोली जिल्हा वगळून टाकला. म्हणून या सरकारनं जे काही आम्हाला तोगडी मदत दिली, आमची शेतकऱ्यांची चेष्टा केली, तर ही मदत आम्हाला नको आहे. म्हणून ही मदत ही सरकारच्या तोंडावर आम्ही सर्व शेतकरी फेकून मारतो. आणि
मागणी करण्यापेक्षा सरकारनं जे डिक्लेअर केलं होतं, म्हणजे सी एम साहेबांनी जे डिक्लेअर केलं होतं, आम्ही त्याच अपेक्षेनं होतो की सी एम साहेबांनी ज्या अर्थी हिंगोली जिल्हा हा ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत अतिवृष्टी झालेला म्हणून डिक्लेअर केलेला आहे, त्या अर्थी आम्हाला समाधानकारक मदत मिळेल. परंतु त्यांनी नेमकं हिंगोली जिल्ह्यामध्ये फक्त दोनच तालुके जाणीवपूर्वक वगळले. त्यामुळं आम्हाला त्यांनी जे तुटपुंजी मदत केलेली आहे की तीन हजार चार हजार पर हेक्टरी, ती आम्हाला नको आहे. त्यामुळे आज रोजी आम्ही त अप्पर तहसीलसमोर ही सर्व रक्कम जे काय आमच्या खात्यात आली ते आम्ही वापस करत आहोत. आणि दुसरा विषय असा सांगायचा आहे त्यांना की याच हिंगोली जे दोन तालुके वगैरे याच दोन तालुक्यामध्ये कयाधू नदी जी हिंगोलीमध्ये येते, दुसरा सेनगावमध्ये येणारी पेनगंगा नदी आणि तिसरं येलदरी प्रकल्प, हे तिन्ही प्रक जे पाण्याचे स्रोत आहेत हे फक्त हे सेनगाव आणि हिंगोली तालुक्यातच असताना सुद्धा यांनी जाणीवपूर्वक हिंगोली आणि सेनगाव तालुका वगळलेला आहे. मला नाही वाटत की यांच्या माहितीनुसार जर कयाधू नदी ही हिंगोलीच्या बाहेरून निघत असेल कळमनुरी साईडला.